आज आपण पाहणार आहोत जेवणात वारंवार केस येत असतील तर काय होते आणि जेवणात केस सापडण्याचा नेमका अर्थ काय, कोणते संकेत आहेत आणि यावर कोणते उपाय करावेत. नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अनेकदा आपल्या दैनंदिन जीवनात घडणाऱ्या लहान सहान घटना या मोठ्या गोष्टीबाबतचे संकेत असू शकतात, मात्र ही गोष्ट आपल्या लक्षात येत नाही. जेवणात केस सापडणे, आपण घरात किंवा बाहेर जाताना आपल्या ताटातील खाद्यपदार्थामध्ये केस सापडल्याचा प्रकार तुमच्यासोबत कधीतरी घडला असेल. अशावेळी आपण चिडतो, अस्वच्छतेबाबत घरच्यांना किंवा हॉटेलवाल्यांना दोष देतो. जेवणात केस सापडणे ही गोष्ट नजरचुकीने किंवा निष्काळजीपणाने घडली हा आपला सर्वसाधारणपणे समज असतो. मात्र सनातन धर्म आणि वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जेवणात केस सापडणे ही साधीसुधी बाब नाही, तर या माध्यमातून विश्व चालवणारी अदृश्य शक्ती तुम्हाला काहीतरी संकेत देण्याचा प्रयत्न करत आहे असे मानले जाते. सनातन धर्म आणि वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार कोणतीही गोष्ट ही अपघाताने किंवा वारंवार घडत नाही. जेवणात केस सापडणे ही वरवर लहान वाटणारी गोष्ट असली तरी तिचा काहीतरी अर्थ असतो. त्यामुळे अशा गोष्टीकडे अधिक बारकाईने पाहण्याची गरज आहे, तरच तुम्हाला दैविक किंवा अदृश्य शक्तीकडून दिले जाणारे संकेत ओळखता येऊ शकतात. शनी हा तुमच्या कर्मानुसार कठोर मूल्यमापन करतो. शनिदेव तुम्हाला कोणताही गोष्ट थेटपणे सांगत नाही. दैनंदिन जीवनात धबड्यागत शनी तुम्हाला लहान लहान गोष्टीतून संकेत देतो. अनेकदा तुम्हाला एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी उशीर होतो, तुमच्या वस्तू हरवतात. त्याचप्रमाणे जेवणात केस सापडणे हा देखील संकेत असतो. लोकांच्या अन्नात कधीकधी केस येणे सामान्य आहे, परंतु जर अन्नात वारंवार केस येत असतील तर ते शुभ नाही. अशा परिस्थितीत असे मानले जाते की राहूचा प्रभाव तुमच्या जीवनावर किंवा घरावर वाढत आहे. अन्नात वारंवार केस येणे हे राहूचे लक्षण आहे. यामुळे व्यक्तीचे आर्थिक नुकसान होते, आर्थिक प्रगती अडथळा येतो, अनावश्यक नुकसान होते. असा राहू कोणत्याही परिस्थितीत व्यक्तीच्या हातात पैसा राहू देत नाही. शास्त्रामध्ये असे मानले जाते की जर तुम्ही जेवायला बसलात आणि ताटात केस लगेच दिसू लागले किंवा जेवणाच्या पहिल्याच चाव्यात केस बाहेर आले तर ही देखील पितृदोषाची चिन्हे आहेत. साधारणपणे ज्या घरात किंवा कुंडलीमध्ये पितृदोष असतो तिथे अन्न खाण्यात किंवा शिजण्यात काही अडथळे आढळून आले आहेत. जर तुमची साडेसाती सुरू असेल किंवा तुमच्या राशीला शनीची महादशा सुरू असेल तर अशा प्रकारचे संकेत विशिष्ट पद्धतीने तुम्हाला मिळतात. परंतु बहुतांश लोक लहान सहान गोष्ट असल्यामुळे या संकेताकडे दुर्लक्ष करतात. परंतु या गोष्टी वारंवार घडत असतील तर त्याकडे दुर्लक्ष करणे योग्य ठरणार नाही. या लहान सहान गोष्टी म्हणजे शनिदेवाने तुम्हाला दिलेला एखादा संकेत असू शकतो. शनिदेव हा कठोर असतो, तो माणसाला त्रास देतो असा एक सर्वसामान्य समज आहे. मात्र प्रत्यक्षात शनिदेव हा तुम्हाला शिक्षा देत नाही, तर तो तुम्हाला काही गोष्टींची जाणीव करून देतो, काही धडे शिकवतो. शनिदेव तुम्हाला काय संकेत देतो? तुमच्या तुमच्या जुन्या कर्माबाबत जागरूक राहा, त्याबाबतच्या आवश्यक गोष्टी वेळीच मार्गी लावा, नकारात्मक गोष्टींची साखळी तोडा. तुम्ही कोणत्या गोष्टींना आयुष्यात स्थान देत आहात याकडे बारकाईने पहा आणि जेवण आणि मानसिक या दोन्ही स्तरावर या गोष्टी लागू होतात. जेवताना केस ताटात आले तर काय करावे?
आजच्या काळात घरातील वडीलधारी लोक अन्न शिजवताना सल्ला देतात की केस बांधल्यानंतरच अन्न शिजवावे, जेणेकरून अन्नात केस पडणार नाहीत, कारण ते आरोग्यासाठी चांगले नाही. ज्योतिषशास्त्रात यामुळे आरोग्यासोबतच तुमच्या जीवनात राहूचे वाईट परिणाम वाढतील. म्हणून हे टाळण्यासाठी जेव्हा अन्नात केस येतील तेव्हा ते अन्न खाऊ नका, ते फेकून देऊ नका, तर ते पक्ष्याला किंवा प्राण्याला खाऊ द्या. तसेच दर मंगळवारी आणि शनिवारी नवग्रह मंदिर किंवा शनिमारुती मंदिरात अभिषेक करावा, नक्की फरक जाणवेल. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.